गणपती बाप्पाचे नाव घेतले की आपल्या मनात आनंदाची लहर निर्माण होते. पण तुम्हाला माहिती आहे का की माघ शुक्ल चतुर्थीला साजरा होणारा सण म्हणजेच GaneshJayanti हा Bappa च्या जन्माचा पवित्र दिवस आहे. चला या खास सणामागील कथा आणि महत्त्व जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे, जिथे आपण आपल्या संस्कृतीचे रक्षण आणि प्रचार करण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माहिती आहे का GaneshJayanti म्हणजे काय? तर चला जाणून घेऊया. GaneshJayanti हा सण माघ शुक्ल चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. गणेश जयंतीची पौराणिक कथा. पार्वती देवीने मातीपासून एक बालकाची मूर्ती बनवली आणि त्याला जीव दिला, तोच गणेश. त्यांनी आपल्या आईच्या आदेशांचे पालन करत शंकरांना प्रवेश नाकारला. त्यामुळे शंकरांनी त्याचे मस्तक छेदले. नंतर त्याला हत्तीचे मस्तक लावून नवजीवन दिले. तर चला जाणून घेऊया त्यासाठीची पूजा पद्धती काय आहे ते. भगवान गणेशाची प्रतिमा ठेवून मंत्रोच्चारासह पूजा केली जाते. गणपतीला मोदक, दुर्वा आणि गोड पदार्थ अर्पण केले जातात. या दिवशी गणपती अथर्वशीर्ष पाठ करण्याला विशेष महत्त्व आहे. GaneshJayanti आपल्याला अडथळे दूर करण्याचा आणि नवीन सुरुवातीसाठी प्रेरणा देणारा सण आहे. भगवान गणेश आपल्याला विद्या, बुद्धी आणि यशाचा आशीर्वाद देतात. मित्रांनो, GaneshJayanti ही आपल्या जीवनातील अडथळे दूर करण्याचा, आनंद साजरा करण्याचा आणि सकारात्मकतेचा सण आहे. चला Bappa च्या कृपेने जीवनात नवे यश मिळवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Ganpati Bappa morya आणि सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. Thank you so much. Then bye, take care.